नमस्कार, मी रविकांत तुपकर बोलतोय. लातूर जिल्ह्यातल्या तमाम मतदारांना माझं आवाहन आहे की भावांनो, आपल्या लोकसभा मतदारसंघातनं आमचे मित्र भाई दीपक चंद्रभान केदार हे लोकसभेच्या मैदानामध्ये उतरलेले आहेत. दीपक केदार हे अतिशय लढाऊ नेते आहेत. वंचित, शोषित आणि सर्वसामान्य माणसाचा, तरुणांचा आवाज बुलंद करण्याचं काम त्यांनी आतापर्यंत या राज्यामध्ये केलेलं आहे. अन्यायाच्या विरोधात लढणे, सामान्य माणसाच्या बाजूने ताकदीनं उभं राहणे हे काम भाई दीपक केदार यांनी अतिशय ताकदीनं अनेक वर्षापासून केलेलं आहे. भाई दीपक केदार एक चळवळीतला कार्यकर्ता, लढाऊ नेता आणि प्रस्थापित व्यवस्थेला व्यवस्थेच्या विरोधात बंड करणारा, प्रस्थापित व्यवस्थेला शह देणारा असा एक नेता आहे. भाई दीपक केदारांच्या पाठीशी लातूर जिल्ह्यातल्या तमाम जनतेने उभं राहिलं पाहिजे अशी माझी आपल्याला विनंती आहे. मी ज्यावेळी बुलढाणा लोकसभा मतदारसंघातनं निवडणुकीच्या मैदानामध्ये उतरलो त्यावेळी भाई दीपक केदारांनी अतिशय ताकदीनं मला पाठिंबा दिला. माझ्या प्रचारामध्ये ते सक्रिय राहिले आणि एका सामान्य घरातल्या पोराच्या पाठीशी ते उभं राहिले. माझं तुम्हाला सुद्धा सगळ्यांना आव्हान आहे, दीपक केदार हे सुद्धा सामान्य घरातला एक लढवय्या नेता आहे. या नेत्याच्या पाठीशी ताकदीनं आपण सगळ्यांनी उभं राहिलं पाहिजे अशी माझी तुम्हाला विनंती आहे. त्यांचं वीस नंबरवर बॅट चिन्ह आहे, या बॅट चिन्हासमोरील बटन दाबून भाई दीपक केदारांना प्रचंड मताने विजयी करा.
देशात घडणाऱ्या महत्त्वाच्या बातम्यांसाठी Bhartache Lok या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत या बातम्या शेअर करा. धन्यवाद.